श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, कदाचित तुम्ही इथे विचार करून क्लिक केले असेल किंवा न विचार करताही क्लिक केले असेल. हा महत्त्वपूर्ण स्वामी संदेश तुमच्या पुढे येण्याचे कारण तुमच्या भाग्यात काही अद्भुत चमत्कार घडवण्यासाठी स्वामींची ही लीला असावी. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. कालच्या व्हिडिओला, संदेशाला ज्यांनी कमेंट्स केले आहे त्यांच्या सर्व काही स्वामी भक्तांच्या इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत, त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढो आणि त्यांच्या सर्व काही मनोकामना पूर्ण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Shreeswamisandesh चॅनलला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनोभावे खूप खूप धन्यवाद. स्वामी संदेश तुम्हाला कुठेही नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्याचे कार्य करतात. तुमच्या मनातील उत्साह आणि तुमच्या मनातील ते त्रास संपवण्याचे कार्य करतात. तेव्हा निरंतर स्वामी संदेश जेव्हा तुमच्या पुढे येतात तेव्हा ते मनपूर्वक वेळ असल्यास स्वीकार केल्यास तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येऊ लागतात, कारण दैवी कृपेनेच ते तुमच्यापर्यंत येतात. कोणत्याही नकारात्मक गोष्टीत स्वामी भक्ताने अडकू नये आणि त्यातून पुढे जाण्याचा मार्ग स्वामी संदेशातून प्राप्त होतो. म्हणून स्वामी संदेशांना मनपूर्वक स्वीकार करा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर तू विश्वास ठेवल्यास तुला काहीही कठीण वाटणार नाही. कदाचित तुला मनातले ते पूर्ण होईल ज्याची तुला इच्छा आणि अपेक्षा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे सर्व काही भोग संपवण्याची क्षमता माझ्यात आहे. तू तुझ्या खूप काही गोष्टींना सकारात्मक मानून स्वीकार करत जाशील आणि पुढे जाशील तसतसे माझे आशीर्वादही तुझ्या मार्गात आहेत. कधीही स्वतःला एकटा मानू नकोस, कारण मी सदैव तुझ्या मार्गात तो आनंद प्रदान करतो, तुला त्या योग्य मार्गावर पुढे नेतो आणि तुला सक्षम बनवतो, तुला सशक्त बनवतो. बाळा, सर्व काही घडेल जे तुम्ही मागत आहात. फक्त नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनात शिरू देऊ नका. काही नकारात्मक विचार, काही नकारात्मक लोक तुमच्या आजूबाजूला राहून तुमच्यासाठी नकारात्मक विचार करत असतील तर काही गोष्टी दुर्लक्षित करा, कारण ते तुमच्यासाठी नसेल.
जो कोणी देवाच्या नामस्मरणात दंग आहे किंवा इतरत्र न भटकता फक्त स्वामी शक्तीवर विश्वास ठेवून स्वामीनामात दंग आहे, त्याच्यासाठी माझे अभिवचन सतत कार्य करेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या वचनावर जो कोणी सतत लक्ष ठेवेल की देव त्याला साथ देत आहे, देव त्याच्या प्रत्येक कार्यात त्याला मदत करत आहे, तेव्हा तो सर्व काही स्पष्टपणे देवाच्या नामात राहील, देवाच्या पूजेत राहील. देव म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे, तुला ती मदत हवी आहे ना? मग होय म्हणून ती स्वीकार करण्यास पुढे ये. जेव्हा तू पुढे येशील तेव्हा तुझ्या हाती मी ते सर्व काही देईल जे तुझी इच्छा आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तू माझ्या पादुकांना, माझ्या मूर्तीला स्पर्श करतोस तेव्हा तेव्हा तुझ्या मनातील ते सर्व काही विचार माझ्यापर्यंत येऊन पोहोचतात. तुझ्या इच्छा माझ्यापर्यंत पोहोचतात आणि त्या पूर्ण करणाऱ्या त्या क्षणाला मी तुला आशीर्वादही प्रदान करतो. देव म्हणतात, तुम्हाला काही हरवल्यासारखे वाटत असताना मी तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतो. फक्त तुम्ही विश्वासाने ते मागा जे तुम्हाला हवे आहे. होय, मी तुमच्या मनातील जाणतो. मी तुमचा परमेश्वर भगवंत आहे. तुम्हाला खूप काही देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. मनातील समाधान आणि आनंदही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या ज्या रिकाम्या जागा आहेत जीवनातील त्यासुद्धा मी आनंदाने भरून टाकेल. इतके आशीर्वाद येतील की तुम्ही घेता घेता देवाचे नामस्मरण कराल. मला माहीत आहे की तुमचे ध्यानात, नामात मन लागू लागलेले आहे. तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. तुम्हाला काही चांगले कर्मही आयुष्यात करायचे आहे. त्याच्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे आणि पुढेही करण्यात येणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, पुढे चालत राहा, समाधानाने भरत राहा, आनंदाने भरत राहा, कारण मी तुम्हाला ती योग्य वेळेस मदत देणार आहे ज्यासाठी तुम्ही हे सर्व काही आनंद माझ्याकडे मागत आहात. मला तुम्हाला मदत करायला आवडते, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात, कारण हा चालणारा मार्गही मीच तुम्हाला दाखवलेला मार्ग आहे. अनंत दिशेने कोणी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही ते थांबू शकणार नाही, कारण ते या दिव्य ऊर्जेकडून, या ब्रह्मांडाकडून माझ्या भक्तांकडे, माझ्या बाळांकडे पोहोचवल्या जात आहे. त्याला रोखू शकण्याची शक्ती कुणातही नाही, कारण ते आशीर्वाद फक्त माझ्या बाळांसाठी आहेत.
माझे बाळ किती परिश्रम करतं आणि पुढे जाण्याचा किती प्रयत्न करतं हे मी दिवसेंदिवस पाहत आहे. तुझे परिश्रम केलेले कधीही विफल होणार नाहीत. कुणी तुझ्या मार्गात कितीही अडथळे आणोत, तुझ्या विरुद्ध कट कारस्थान करोत, पण मी ते सर्व काही बाजूला करेन आणि तुझ्यापर्यंत माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार पाठवील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार करायची आहे का? जर असेल तर होय म्हण. देव म्हणतात, बाळा, खूप काही समस्यांचे काही समाधानही आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही जर ते स्वीकार केले तर असे परिवर्तन घडेल जे तुम्ही इच्छाही केली नसेल. बाळा, हातातलं गेलं तरी कधीकधी नशिबातलं जात नाही, कारण ते टिकवून ठेवण्याची क्षमता तुझ्या परमेश्वरात आहे. परमेश्वरावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. तू एका अद्भुत शक्तीने आणि तुझ्या शक्तीतील त्या दिव्य शक्तीने सर्व काही प्राप्त करशील, जी आता तुला सध्याही या क्षणालाही मी प्रदान करत आहे. हा संदेश त्यांच्याचकडे पोहोचेल जे माझ्यावर श्रद्धा ठेवतात, माया करतात, प्रेम करतात आणि मला श्रद्धेने भक्तीने हाका मारू इच्छितात. त्यांच्यापर्यंतच हा संदेश पोहोचेल, कारण तो त्या बाळांसाठी असेल जे नित्य माझे स्मरण करतात आणि चांगले कर्म करतात. बाळा, विश्वास ठेव. तुझ्या हातातलं जरी कुणी घेतलं तरी तुझ्या नशिबातलं कोणीही घेऊ शकत नाही. कोण तुझ्यावर कितीही तिरकी नजर ठेवत असेल, तुझ्या कार्यात बाधा निर्माण करत असेल, पण ते तुझ्या भाग्यातलं ओढून घेऊ शकत नाही. ते दुर्दैवी आहेत, कारण ते तुझा तिरस्कार करत आहेत. त्यांना हे माहीत नाही की तुझ्या पाठीशी कोण ब्रह्मांड नायक उभे आहेत. होय बाळा, त्यांना अजून ते माहिती व्हायचे आहे. काही काळातच त्यांना देखील ते कळून चुकणार आहे. मग मात्र काही काळातच ते तुझी क्षमा मागण्यासाठी येतील. देव म्हणतात, बाळा, तुला असं वाटत असेल की मी काही गमावलं आहे तर त्याच्या कितीतरी पट तुला मिळणार देखील आहे. संयम ठेव, धीर ठेव. देवावर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हण, कारण तू ते आकर्षित करत आहेस जे तू गमावले आहे त्याच्या दुपटीने काय, त्याच्या कितीतरी पटीने ते तुला परत मिळणार आहे. निश्चिंत राहा. देव म्हणतात, प्रत्येक समस्येचे काही समाधान असते.
कधी ते स्वीकार करा, कधी ते सोडून द्या आणि कधी परिवर्तित करा. होणारे परिवर्तन हे फक्त परमेश्वराच्या स्वाधीन आहे. बदल घडणे किंवा बदल होणे हे तुमच्या हातात नाही, तेही परमेश्वराच्या स्वाधीन आहे. तेव्हा जे काही घडत आहे ते स्वीकार करा, कारण ती परमेश्वराची इच्छा आहे. जर तुम्ही हे सर्व काही स्वीकार करत असाल तर होय देवा, मला तुमची मदत हवी आहे, मी स्वीकार करण्यास तयार आहे. परमेश्वर तुम्हाला आनंदाने भरतो, चमत्काराने भरतो, तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो आणि तुम्हाला चमत्कार देऊन तुमचे जीवन सुस्थिर आणि आनंदी करतो. जर तुम्ही या स्वामी संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या भाग्यात ते चमत्कारिक आशीर्वाद मिळतील, तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही एक चांगले जीवन जगाल. कर्म चांगले करा, विचार चांगले करा, मन चांगले ठेवा, मनाला दूषित होऊ देऊ नका आणि दूषित होण्यापासून दूर ठेवा. ही जर कार्य तुम्ही करू शकलात तर कदाचित तुमच्या आयुष्यात काही नकारात्मक गोष्टी आपोआप निघून जातील. जसे काही लोक जर तुमच्या विरोधात बोलत असतील तर त्यांना ते करू द्या, कारण ते त्यांना कर्म मानतात. पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करून तुमच्या कर्माकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्ही अधिक पुढे जाल. देव म्हणतात, मला तुझी मदत करायची आहे, पण जेव्हा तू सुस्थिर मनाने माझ्यावर विश्वास ठेवशील तेव्हा तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. बाळा, जे अशक्य गोष्टी आहेत त्या देखील शक्य होऊ लागतील. होय, जर तू हा संदेश ऐकत आहेस तर लवकरच तुला काही गरिबीचे वाटत आहे की तुला काही कमतरता वाटत आहेत किंवा कोणाला काही आर्थिक समस्या आहेत, त्यातून बाहेर पडण्याचे आशीर्वाद घेऊन हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या पितृदेवतांचा आणि तुझ्या भगवंताचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तुझ्या आर्थिक समस्या आता नष्ट केल्या जाणार आहेत आणि तुला परिपूर्णतेने खूप काही दिल्या जाणार आहे. जे काही कर्म केले आहे त्यावर विश्वास ठेवा आणि जे काही कर्म सुरू आहेत त्यावर देखील विश्वास ठेवा. त्यातून मिळणारे समाधान, आनंद आणि प्रगती ही तुमच्यापासून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही, कारण ते तुमच्यासाठीच आहे. जे काही कर्म देवाने तुम्हाला दिलेले आहे, प्रदान केलेले आहे, त्यातून तुमच्यासाठी वेगवान प्रगती आहे, वेगवान आनंद आहेत. जर तुम्ही ते स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकारण्यास तयार व्हा. कधीकधी बदल घडतील जे तुमच्या मनाला शक्यता वाटणार नाही की हे एवढे पुढे नेऊ शकतात. पण होय, देवाची कृपा जिथे होते तिथे अशक्य काही उरत नाही. त्याचप्रमाणे तुझ्यासोबतही चमत्कार घडू लागतील. तू ज्या अपेक्षा केल्या नाहीत त्या पूर्ण होताना दिसून येतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही विश्वास करता, कर्म करता आणि फक्त देवावर श्रद्धा ठेवता तेव्हा सर्व काही घडून येते. जे नकारात्मक आहे ते सकारात्मक होऊ लागते. तुमच्या विचारात, आचारात ते परिवर्तन घडवून देवच आणू शकतो. म्हणून देव तुम्हाला मदत करू इच्छितो. देवाची मदत हवी असल्यास होय देवा मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव संपून जातील. काही संघर्ष आहेत, काही आर्थिक समस्या आहे तर आत्ताच प्रार्थना करा. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही देवाला केलेली प्रार्थना नक्कीच देव स्वीकार करोत, स्वामी स्वीकार करोत आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर या संदेशातून तुम्हाला मिळो. ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.